हां सब सर्वात पहिले तर welcome to Four Lines Entertainment कसं आहे तुम्ही दोघं
Thank you.
मस्त.
मस्त.
कसा गेला आजची प्रेस कॉन्फरन्स वगैरे मीडिया इंटरॅक्शन
खूप छान खूप छान. खूप आवडलं सगळ्यांना बघून.
ओके कुठं नर्वस होते का तुम्ही दोघं का एवढी मीडिया असेल काय काय विचारते असं काय
न- सुरुवातीला नर्वस होते मी पण ऑन स्टेज गेल्यावर सगळ्यांना बघितलं सगळ्यांची एनर्जी मिळाली सो येस नंतर पॉझिटिव्ह होते मस्त.
ओके. तुम्ही तुम्ही दोघं तुमच्या कॅरेक्टरबद्दल सांगा कसं कॅरेक्टर आम्हाला बघायला भेटतील या मालिकेमध्ये
ओके सो मी करते पिहू नावाचा कॅरेक्टर पिहू ही आजच्या जनरेशनमधली मुलगी आहे. अतिशय पॉझिटिव्ह केअरिंग आणि प्रेमळ मुलगी आहे ती. तिचा आईचा रेप्लिका आहे पिहू म्हणजे. अ, अर्थात ती आजच्या आजची मुलगी असल्यामुळे ती खूप फर्म आहे. तिला चूक बरोबर व्यवस्थित कळतं.
हम्म.
पण कोणाचंच डिसरिस्पेक्ट न करता पण स्वतःचा मुद्दा व्यवस्थित मांडेल अशी मुलगी आहे ती. सो मी जसं म्हणलं तसं आजची मुलगी आहे पिहू.
ओके.
सो मी प्रथमचं कॅरेक्टर प्ले करतोय. सो प्रथमला डिस्क्राईब करायचं असेल तर वाया गेलेला मुलगा असं पण म्हणू शकतो.
हां
तर आजी आणि बाबांचा मी खूप लाडका आहे. सो मला जे हवं आहे ते आजी आणि बाबा मला प्रोव्हाइड करतात. सो त्यामुळे काय होतं की आईबद्दल मला रिस्पेक्ट तेवढा नाही राहत आणि आजीसारखं घालून पाडून बोलणं आईला ते सगळं मी बघतोय. त्यामुळे असं कॅरेक्टर आहे की मी आईला रिस्पेक्ट नाही करत. आईबद्दल वाईट विचार नाही आहेत पण आई आहे काम करते ठीक आहे आणि मला ती टोकलेला नाही आवडत. तर असं कॅरेक्टर आहे.
ओके ऑफ कॅमेरा जर मी बोलू तर ऑफ कॅमेरा बॉन्ड कसं आहे तुमचा दोघांचा आणि कोण जास्त मस्ती करतो प्रँक वगैरे
अ, आमचं बॉन्ड खूप चांगलं आहे ॲक्च्युली. आम्ही दोघं ऑफ सेटही खूप फिरत असतो. खूप आम्ही आम्ही दोघं एकत्रच असतो आणि जास्त मस्ती करू ते तूच सांग.
हम्म. हम्म.
हाय जास्त मस्तीखोर. मी शांत आहे खूप. नाही ॲक्च्युली असं नाही. आम्ही दोघे पण खूप मस्ती करतो.
हम्म.
आणि म्हणलं तसं की ऑन the screen आमचा बॉन्ड छान नाही आहे म्हणजे प्रेम आहे थोडासा ऑनसेट पण ऑफ the screen आमचा खूप छान आणि प्युअर बॉन्ड आहे.
हम्म.
मी लक्की आहे की मला सेटवर असा भाऊ मिळाला आहे आणि मी खूप मजा करतो खूप मस्ती करतो. आम्ही ते सेटवरच असतो सीन बघतो शिकतो सगळं.
हम्म.
तरी खूप मजा करतोय दोघं.
आणि दोघांपैकी म्हणजे जास्त टेक कोण घेतात आता आता
नाही नाही, असं काही नाही. आम्ही दोघं पण कधी कधी चुकतो नाही चुकत पण ऍडजस्ट करून करतो सगळं.
हां ओके लास्टली व्ह्युअर्सला काय काय अ, बोलायचं आहे
तुम्ही ही सिरियल नक्की बघा. तुम्हाला आमचं कॅरेक्टर पण आवडेल आमच्यावर प्रेम द्या. अं, आपली Mee Sansar Majha Rekhite ही मालिका एक डिसेंबरपासून साडेनऊ वाजता सुरू होते सो प्लीज बघा. Thank you
thank you thank you so much channel I D same तुमचं नाव आणि फोर लाईन्स मीडिया ना फोर लाईन्स हां four lines
four lines मध्ये ठीक आहे मी बोलतो. मी वेद आंब्रे.
मी आभा बोडस. तुम्ही आम्हाला बघताय फोर लाईन्स मीडियावर.
तुम्ही आम्हाला बघताय फोर लाईन्स मीडियावर.
thank you.